संध्याकाळ झाली होती. सूर्य हळूहळू डोंगरामागे लपवत होता. शहरापासून दूर असलेलं वाडं शांत दिसत होतं, पण त्याच्या दरवाजामागे गोष्टी जणू कोणीतरी पाहत होतं. आता तुम्ही कल्पना करा, एक तरुण, सुंदर पण थोडीशी घाबरलेली सून सुनीता घरात पाय ठेवते. तिचं मन धडधडत होतं. हे घर माझं असेल का? सासूबाई माझ्याशी प्रेम करतील का? मी या घरात जुळवून घेऊ शकेन का? सासूबाई शारदा, घरातील प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवणारी, अनुभव असलेली पण कडक दिसणारी स्त्री, त्यांना पाहून म्हणाली, "बाळा, घरात पाय ठेवणं सोपं नाही, पण प्रेम आणि आदराने तुम्ही सगळं करू शकता." तिच्या या आवाजात सौम्यता होती, पण अनुभवाची ताकदही होती. सुनीताच्या डोळ्यात पाणी आलं. तिच्या मनात आईच्या आठवणी, घराच्या आठवणी आणि नवीन संसाराची उत्सुकता मिसळली. रात्र झाली. घर शांत. दिवा उजळला. सासूबाई अंगणात दिवा लावत होती. सुनीताने पाहिलं की घराचे प्रत्येक कोपरे आठवणी आणि संस्कारांनी भरलेलं आहे. सासूबाई म्हणाल्या, "घरात नातं फक्त वागण्यात नाही, ते प्रेम आणि आदर आणि समजदारीत आहे. तुम्हाला आठवतं का, जेव्हा एखादी गोष्ट हळूहळू समजते?" सुनीतालाही हे समजलं. सासू-सून नातं फक्त नियमांवर नाही, ते भावनिक सामंजस्य आणि प्रेमावर आधारित असतं. पण मित्रांनो, सर्व काही इतकं सहज होत नाही. सुनीता आणि शारदा यांच्यात लहान लहान मतभेद सुरू झाले. कुठल्या गोष्टी योग्य, कुठल्या नाही, कुणाला काय अपेक्षा आहे. सगळ्या घरातल्या गोष्टी लहान लहान उष्णतेसारख्या वादांना निमंत्रण देत होत्या. सुनीताला जाणवलं, सहनशीलता, प्रेम आणि धैर्य हाच घरगुती नात्याचा पाया आहे. त्या पहिल्या रात्री झोपताना सुनीता मनात म्हणाली, सासूबाईंशी जुळवून घेणं सोपं नाही, पण प्रेम, आदर आणि हळूहळू मी या घरात घर होईल.